Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कर्नल परब स्कूलमध्ये रंगला विद्यार्थ्यांचा कला आणि हस्तकला प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी साकारले उत्कृष्ट कलाकृतीचे नमुने. मोबाईलच्या युगात अडकलेल्या मुलांच्या सर्जनशीलतेला कलेतून प्रोत्साहन देण्याची गरज. अर्पिता रणवरे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी कर्नल परब स्कूलमध्ये कला आणि हस्तकला प्रदर्शन उत्साहात पार पडले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून त्यांनी तयार केलेल्या कलाकृती मांडण्यात आल्या होत्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या पतंगांवर आकर्षक कलाकृती, विविध हस्तकौशल्यांच्या वस्तू, व्यक्तिचित्र, निसर्गचित्रांचा समावेश होता. विद्यार्थ्यांची कलाकृती पाहून पाहुण्यांसह पालक देखील अवाक झाले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी city hall, circus, ISRO, Hawa Mahal, thread arts, pencil sketch, water colour sketch, button आर्टचे प्रकल्प प्रदर्शनात मांडण्यात आले होते. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी कर्नल परब स्कूलच्या सीईओ गीता परब, संचालक कर्नल दिलीप परब, रिकी राज परब, मुख्याध्यापिका अर्पिता रणवरे, सबनीस प्री प्रायमरी शाळेच्या मुख्याध्यापिका भावना शिंगवी आदींसह कर्नल परब आणि सनबीम्सच्या सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
To Colonel Parab School. Me colonel Parab स्कूलची प्रिन्सिपल मिस अर्पिता रणनवरे अ, तुम्हाला आमच्या आर्ट अँड क्राफ्ट एक्झिबिशनबद्दल माहिती देते. हे एक्झिबिशन आम्ही दरवर्षी भरवतो. दरवर्षी वेगळी थीम असते. या वर्षाची आमची थीम काईट कला आहे, जे आपल्याला डेकोरवरून कळेलच. आणि हे आम्ही दरवर्षी मुद्दाम भरवतो, कारण मुलांच्या क्रिएटिव्हिटीला प्रोत्साहन देण्यासाठी. आमचे जर का एक्झिबिट बघितले तुम्ही तर प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळी त्यांनी एक कला, एका कलेचा प्रकार दर्शवले आहे. डूडल आर्ट आहे, वॉटर कलर्स आहेत, थ्रेड आर्ट आहे, तसंच क्राफ्टचे पण बरेच काही काही ब वेगवेगळ्या पद्धतीचे आयटम आहेत. आणि ह्याच्यासाठी मी आमची सी ई ओ मिसेस गीता परब यांचे पण खूप आभारी आहे की ते मला नेहमी म्हणजे आणि आमच्या शाळेच्या मुलांना नेहमी प्रोत्साहन देतात दरवर्षी हे प्रदर्शन भरवण्यासाठी. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.